आज आपण फक्त एक वाटी पोहे आणि मोड आलेल्या मटकीपासून मस्त खमंग, बाहेरून कुरकुरीत आणि आतून मस्त सॉफ्ट असा पदार्थ बघणार आहोत. या कुरकुरीत पदार्थापुढे समोसा, कचोरी किंवा कुठल्याही प्रकारची भजी फिके पडतात. एवढा जबरदस्त हा पदार्थ बनवून तयार होतो. महत्त्वाचं म्हणजे अगदी घरातल्या साहित्यामध्ये फक्त 5 ते 10 मिनिटात हा पदार्थ बनवून तयार होतो. खूप जास्त वेळ लागत नाही, खूप जास्त मेहनत करावी लागत नाही आणि पसारा तर अजिबातच होत नाही. सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि रिमझिम पावसामध्ये आपल्याला तळणीचे पदार्थ जरा जास्तच खावेसे वाटतात, तर अशा वेळेस तुम्ही हा पदार्थ नक्कीच बनवून खाऊ शकता. चवीला खूप अप्रतिम लागतो. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. आपण कांदे पोहे बनवण्यासाठी जे पोहे वापरतो तेच हे पोहे आहेत. पोहे घेताना मी चाळून घेतले. आता हे एक वाटी घेतलेले पोहे आपल्याला मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि झाकण लावून आपल्याला याची बारीक अशी पावडर बनवून घ्यायची आहे. पोह्यांची पावडर करताना तुम्हाला जमेल तेवढं बारीक करण्याचा प्रयत्न करायचा. पावडर करण्यासाठी पोहे भाजून वगैरे घ्यायची काहीच गरज नाही. पोहे न भाजता सुद्धा मस्त पावडर बनवली जाते. इथे तुम्ही बघू शकता माझी पावडर बनवून झालेली आहे. ही पावडर अगदी गव्हाच्या पिठासारखी बारीक वगैरे होत नाही, तर थोडीशी दाणेदारच राहते. पावडर बनवून झालेली आहे, याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता दुसरं सर्वात महत्त्वाचं साहित्य म्हणजे मोड आलेली मटकी. इथे मी 200 ग्रॅम मोड आलेली मटकी घेतलेली आहे. या मटकीमध्ये जरा देखील पाण्याचा अंश नाही, मस्त कोरडी अशी ही मटकी आहे. वाटीने सांगायला झालं तर 1.5 वाटी ही मटकी आहे. ही मटकी सुद्धा आपल्याला मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. नंतर यामध्ये 4-5 लसूण पाकळ्या टाकायच्या, 2-3 आल्याचे तुकडे टाकायचे. नंतर इथे मी तिखटपणासाठी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तर त्या सुद्धा तोडून टाकायच्या. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. नंतर थोडंसं जिरं टाकायचं आहे. इथे मी अर्धा चमचा जिरं टाकलेला आहे. थोडीशी कोथिंबीर सुद्धा टाकायची. परत एकदा झाकण लावून मिक्सरला याची भरड किंवा थोडंसं बारीक वाटून घ्यायचं. मिक्सरला वाटत असताना मिक्सर चालू बंद करून वाटून घ्यायचं. यामुळे खूप जास्त बारीक पेस्ट सुद्धा होत नाही आणि हलकसं जाडसर सुद्धा राहते. जरा देखील पाण्याचा वापर न करता मोड आलेली मटकी मी मस्त जाडसर अशी वाटून घेतलेली आहे. तुम्ही या मटकीचं टेक्स्चर सुद्धा बघू शकता. वाटून घेतलेली मटकी एका भांड्यामध्ये काढून घ्यायची. नंतर यामध्ये कांदा टाकायचा आहे. तर इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून टाकलेला आहे. नंतर थोडीशी हिंग टाकायची, चवीपुरतं मीठ टाकायचं, पाव चमचा हळद टाकायची, नंतर अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर टाकायची, ही तिखट नसते. अगदी थोडंसं जिरे पावडर, पाव चमचा धने पावडर, अर्धा चमचा कुठलाही गरम मसाला, अर्धा चमचा कसुरी मेथी पावडर आणि 1 चमचा चाट मसाला टाकायचा. चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर टाकली तरी सुद्धा चालेल. पाव चमचा ओवा टाकायचा. नंतर आपण पोह्यांची जी पावडर बनवून घेतली होती ती यामध्ये टाकायची आहे. सध्या मी अर्धी पावडर यामध्ये टाकलेली आहे. नंतर अर्धा मोठा चमचा बेसन पीठ टाकायचं आहे. बेसन पीठ टाकल्यामुळे या मिश्रणाला बाइंडिंग खूप छान येते आणि यामुळे गोळे तळताना तेलामध्ये विरघळत नाहीत, तेल पीत नाहीत आणि फुटत सुद्धा नाहीत.
इथे सर्व साहित्य मी छान एकत्र करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण तुम्ही बघू शकता हलकसं पातळ वाटत आहे. यामध्ये मी परत उरलेली किंवा अर्धी पोह्यांची पावडर जी राहिली होती ती सर्व टाकून घेतलेली आहे आणि परत एकदा याला छान एकत्र करून घ्यायचं. इथे माझ्याकडच्या मटकीमध्ये जरा देखील पाणी किंवा ओलसरपणा जास्त नव्हता, त्यामुळे मला पोह्यांची पावडर आणि बेसन पीठ हे दोन्ही कमी लागलं. तुम्हाला तुमच्याकडच्या मटकीमध्ये किती ओलसरपणा आहे त्यानुसार बेसन पीठ आणि पोह्यांचं प्रमाण कमी जास्त लागू शकेल. इथे हे मिश्रण बनवून झालेलं आहे. याला मुरवत वगैरे किंवा भिजत वगैरे ठेवायची अजिबात गरज नाही. आता लगेच आपण याचे गोळे बनवून घेऊ. इथे तुम्हाला हे गोळे किती छोटे किंवा मोठे बनवायचे आहेत त्यानुसार मिश्रण घ्यायचं. इथे मी लिंबाच्या आकाराचे गोळे बनवून घेतलेले आहेत. गोळे बनवताना व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थोडंसं याला दाबून घ्यायचं आणि नंतरच याला गोल गरगरीत आकार द्यायचा. सर्व गोळे मी एकाच वेळेस बनवून घेत नाही. दुसऱ्या बाजूने तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की नाही हे थोडंसं मिश्रण टाकून चेक करून घ्यायचं. मिश्रण टाकल्यानंतर 2 ते 3 सेकंदांनी वर आलं याचाच अर्थ ते व्यवस्थित तापलेलं आहे. आजचा हा पदार्थ तळत असताना सर्वच गोळे एकामागे एक न टाकता आज सुरुवातीला एक टाकून बघायचा आणि हा टाकलेला एक गोळा तेलामध्ये विरघळत नाही आहे किंवा खूप जास्त तेल पित नाही आहे हे चेक करून घ्यायचं किंवा तेलामध्ये फुटतोय का हे बघायचं. तुम्ही बघू शकता हा गोळा किंवा आजचा हा पदार्थ व्यवस्थित तळला गेलेला आहे, तेलामध्ये अजिबात विरघळलेला नाही. आता उरलेले सर्व गोळे आपण यामध्ये एक एक करून टाकून घेऊ आणि सुरुवातीला कमी ते मध्यम आचेवरती एखाद मिनिटभर छान तळून घेऊ. जो आपण गोळा सुरुवातीलाच टाकलेला आहे अगदी पहिला तो छान तळून झालेला आहे, तर याला मी काढून घेते. सुरुवातीचा 1 मिनिट कमी ते मध्यम आचेवरती तळून झाल्यानंतर गॅस हलकासा मोठा करायचा आणि हलक्याशा मोठ्या आचेवरती मस्त तांबूस रंग येईपर्यंत हे तळून घ्यायचं आहे. तुम्ही जर खूप मोठ्या आचेवरती याला तळून घेतलं तर हे बाहेरून लगेच याला तांबूस रंग येतो, पण आतल्या बाजूने कच्चे राहतात आणि हवे तसे कुरकुरीत सुद्धा होत नाहीत. बोलता बोलता या गोळ्यांना मस्त तांबूस रंग आलेला आहे, याचाच अर्थ हे मस्त तळून झालेले आहेत. आता याला आपण काढून घेऊ. फक्त काढताना यामधलं सर्व तेल नितळून घ्यायचं आहे आणि याच पद्धतीने उरलेले सर्व गोळे सुद्धा मी तळून घेणार आहे. हे गोळे कमी ते मध्यम आचेवरती जर तुम्ही तळून घेतले ना तर बाहेरच्या बाजूने खूप जास्त कुरकुरीत होतात आणि अगदी आतपर्यंत शिजल्या जातात आणि आतली बाजू सुद्धा अशी मऊ लुसलुशीत न होता मस्त खुसखुशीत होते. एवढा खमंग तळणीचा पदार्थ आहे म्हटल्यावरती याच्याबरोबर आपल्याला तळलेल्या हिरव्या मिरच्या तर लागणारच आहेत. इथे मी 2 हिरव्या मिरच्यांना मध्यभागातून चीर पाडून घेतलेली आहे आणि तेलामध्ये हलकसं तळून घेतलेलं आहे. तुम्हाला खूप कुरकुरीत आवडत असेल तर तुम्ही कुरकुरीत सुद्धा तळून घेऊ शकता. गोळ्यांना सुद्धा मस्त तांबूस रंग आलेला आहे. आपण आता हे गोळे सुद्धा तेलामधून बाहेर काढून घेऊ. तुम्ही बघू शकता सर्व गोळ्यांना मस्त एकसारखा असा तांबूस रंग आलेला आहे आणि बघूनच तुम्ही अंदाज लावू शकता की हे गोळे किती कुरकुरीत झाले असणार.
तळून घेतलेल्या हिरव्या मिरचीला मी मीठ लावलेलं आहे, सोबतच टोमॅटो केचप सुद्धा ठेवलेला आहे, कारण असे पदार्थ हिरवी मिरची आणि टोमॅटो केचप बरोबरच खूप छान लागतात. हा पदार्थ नक्की किती कुरकुरीत झाला याचा आवाज काही मी तुम्हाला ऐकवू शकत नाही. बॅकग्राऊंडला टीव्हीचा आवाज, शेजाऱ्या पाजाऱ्यांचा, मुलांचा खेळण्याचा आवाज खूप येतो. पण खरंच हा पदार्थ खूपच अप्रतिम झाला होता. मला तर प्रचंड आवडला. टोमॅटो केचपमुळे तर हा आणखी चविष्ट लागत होता. तुम्ही जर खरंच मोड आलेली मटकी असेल ना तर एकदा तरी हा पदार्थ नक्की करून बघा. मी तुम्हाला खात्री देते तुम्हाला आवडल्याशिवाय राहणार नाही. चला मग आजच्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.